अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील लेहगाव हे शासन दरबारी हगणदारी मुक्त गाव असून या गावातील लोक मात्र उघड्यावर शौचालयास का जातात असा प्रश्न तक्षक महाराज चॅरिटेबल ट्रस्ट लेहगाव, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावतीच्या संचालिका पूजा जोशी यांना पडलाय. विशेष करून समाज मंदिरजवळ शौचालय बांधले असताना सुद्धा दिनांक सोळा जून रोजी शैलेश डोंगरे, किशोर सायतकर आणि गजानन सायतकर तसेच पिंटू छापणे यांच्या घरी आलेले पाहुणे हे तक्षक महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या लेहगाव या परिसरात उघड्यावर शौचालयास आले असता येथे शौचालयास का बसता असे पूजा हिने विचारले असता पूजा हिला मारहाण करून विनयभंग केल्याबाबत तक्षक महाराज संस्थेच्या अध्यक्षा पूजा जोशी यांनी जिल्हा अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय.
अमरावती जिल्ह्यातील लेहगाव येथील तक्षक महाराज ट्रस्ट ट्रस्ट असून इथून आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी लेहगाव येथे हागणदारी मुक्त गाव असताना इथे लोक नागरिक शौचालयासाठी मंदिरासमोर येतात. या संदर्भात आपल्यासोबत ज्या पूजा आहे ट्रस्टच्या अध्यक्ष यासोबत आपल्यासोबत बोलणार आहे. काय तिथली घटना झाली?
तिथली घटना म्हणजे मी माझ्यासोबत चर्चा झाली आणि माझा विनयभंग झाला. उघड्यावर दोन तीन लोक बस बसलेले होते. मी त्यांना रोखण्याकरिता गेली तर त्यांनी माझी छेड काढली. माझं नाव पूजा शिवचरण जोशी आहे आणि त्यांनी माझी छेड काढली. मग मी त्यांना बोलली, ओरडली, मा ध म्हणजे असं कंप्लेंट द्यायची धमकी दिली तर त्यांनी माझा हात धरून मला ओढत नेले होते. तर मी जोरात बोलली तर त्यांनी घरी जाऊन बाया आणि माणसं आणले, मला परत मारहाण केली आणि एका माणसाने इथं पोलीस सरां देखत आणि मॅडमसमोर माझ्या गाऊनमध्ये हात टाकून माझी छेड काढली आणि मला मारहाण केली आणि आमच्या मंदिरवरच्या पुजाऱ्यांना पण मारहाण केली.
या संदर्भात तुम्ही श्रीखेड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली?
हो, शिरखेड पोलीस स्टेशनमध्ये नाही, तिथं कंप्लेंट केलेली नाही मी, कारण मी एकशे बारावर कॉल केला होता. त्याच्यानंतर ती गाडी आली, पण त्यांची गाडी येऊन पण काही फायदा झाला नाही. त्यांच्यासमोरच आमची मारामारी जास्त वाढली. उलट त्यांनी रोखण्याचा प्रयत्नही केला नाही. मग जास्त म्हणजे पोलीस पाटलाला माझी भाची मदत मागण्याकरिता बाजूला उभी असताना त्यांनी स्वतःहून मदत नाही केली. माझी भाची जवळ गेली आणि त्यांना बोलली स की दादा वाचवा माझ्या बाबांना, कारण तिचे बाबा आहेत ते आमच्या मंदिरचे पुजारी. तेव्हा ते वावरायला आले, मग तेव्हा ते सर पण आले. मॅडम समोर तर माझ्या गाऊनमध्ये हात टाकून मला म्हणजे ओढत होता ना माणूस, पण मॅडम बोलल्या नाही, उलट मला बोलल्या की तुझं काय काम होतं म्हणून तू कशाला गेली त्याच्याजवळ, बसेल होता तर बसू देती.
आणि वरून म्हणत होते की बा तिथं बसू जागा
वरून माझ्यावरच दबाव टाकत होते की तू कशाला गेली म्हणून, एक बाई आहे, बाईसारखी राय आणि बाईचं काम असते ते कर म्हणून. मग मी परत मग शिरखेडमध्ये आम्हाला म्हणजे त्या लोकांमधून असं एकशे बारावर कंप्लेंट केली होती म्हणून त्यांना दाखवण्याकरता आम्हाला गाडीत बसून नेले फक्त आणि तिथं बसून ठेवले.
कंप्लेंटच घेतली नाही.
तिथं आमची कंप्लेंट घेतच नव्हते. मग आम्ही तिथं थोडा वेळ बसलेलो होतो. मग ति त्याच्यानंतर आम्ही एस पी ऑफिसला आलो. त्याच दिवशी तिथं एक कंप्लेंट गेली आणि आज आज जिल्हा अधिकारी येथे पण एक परत देऊन दिली. अजून कारवाई सुरूच झालेली नाही आहे.
अमरावती जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर मागील छप्पन दिवसापासून बहात्तर वर्षीय आईसोबत उपोषणाला बसलेल्या विजया अठोर यांनी आज Patrakar Parishad घेऊन आत्मदहनाचा इशारा दिलाय.
मी विजया उकरडा आठोर आणि ही माझी आई शांत उकरडा आठोर. आता जवळपास दोन महिने पूर्ण होत आहे. जिल्हा कचेरी अमरावतीसमोर आम्ही धरणे आंदोलन करीत आहोत आणि माझ्या वडिलाची अनुकंपा नोकरी मिळावी आणि माझ्या आईला बेघर केलं आहे महानगरपालिकेने, तर तिला तिचं घर मिळावं या आमच्या न्याय हक्कासाठी हे आमचं आंदोलन सुरू आहे. कायदा जर सर्वांसाठी समान आहे आणि शासन निर्णय जर सर्वांसाठी लागू आहे तर कायद्याप्रमाणे आणि शासन निर्णयाप्रमाणे दोन हजार बारामध्ये जे बेकायदेशीरपणे सागर अठोर याला माझ्या वडिलांची अनुकंपा नोकरी देण्यात आली आणि त्यानंतर माझे वकील ॲडव्होकेट मिलिंद वैष्णव यांना महानगरपालिकेने वकील पॅनलवर घेतलेले आहे आणि त्यानंतर माझ्या आईचं घर हस्तांतरण केलं. माझ्या आईच्या नावाने कुंताबाई आठवले हिला कर्ज दिलं, म्हणजे शांताबाई आठवले हिच्या नावाने कुंताबाईला कर्ज दिलं. तर म महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन दोन्ही यांच्यावर कार्यवाही करत नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल करत नाही, कारण राजकीय दबाव आहे पोलीस प्रशासनावर आणि महानगरपालिकेवर. त्यामुळे आम्ही दोन अडीच वर्षापासून सतत आम्ही आंदोलन करीत आहोत, संघर्ष करीत आहोत, पण अजूनही आम्हाला न्याय मिळत नाही. म्हणून आता सध्याच नियुक्त झालेले देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांना न्याय मागण्याकरिता आणि त्यांनी माझ्या वडिलाची अनुकंपा नोकरी देण्याकरिता त्यांना विनंती केलेली आहे. अन्यथा एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आमच्या आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.
अमरावती शहरातील लक्ष्मीनगरमध्ये राहणारे राजू पंजाबराव हिवशे यांनी अमरावती ते तिरुपती बालाजी कन्याकुमारी सायकलने वारी करण्याचा दृढ संकल्प केला होता. त्यानुसार ते गुरुवारी सकाळी नऊ वाजता तिरुपती बालाजीकरता सायकलने रवाना झाले. राजू पंजाबराव हिवशे वय वर्ष पासष्ट यांनी यापूर्वी सुद्धा अयोध्या, प्रयागराज, गोरखपूर, बाबाधाम, गंगासागर, जनार्दनपुरी, वैष्णोदेवी, पंढरपूर याआधी या ठिकाणी त्यांनी सायकलवारी केली. वयाच्या पासष्टव्या वर्षी ते तरुणांना लाजवेल असे कार्य करत आहेत. गुरुवार एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी ते सकाळी नऊ वाजता तिरुपती बालाजी दर्शनाकरता अमरावती येथून रवाना झाले. ते बडनेरा, यवतमाळ, पांढरकवडा, आदिलाबाद मार्गे तिरुपती बालाजी येथे पोहोचणार असून तेथून रामेश्वरम, कन्याकुमारी, विशाखापट्टणम अशा विविध ठिकाणी सायकलने जाणार आहेत. या सर्व ठिकाणी जायला त्यांना दीड ते दोन महिने लागतील. या कार्यामध्ये त्यांच्या कुटुंबाचा त्यांना सहयोग मिळत आहे. त्यांची यात्रा सफल होण्यासाठी त्यांना परिसरातील नागरिकांनी शुभेच्छा दिल्यात. यात्रेला निघण्या अगोदर आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी त्यांची घेतलेली ही खास मुलाखत पाहूयात.
नमस्कार. एक उत्साह, आवड आणि एक जिज्ञासा अशी प्रत्येक व्यक्तीची एक खासियत असते. कोणाला प्रवासाची आवड असते, कुणाला देवदर्शनाची आवड असते, कोणाला खेळाची आवड असते, कोणाला अभ्यासाची आवड असते, कोणाला विविध पर्यटन स्थळावर जाण्याची आवड असते.
अशाच आवडीच्या माध्यमातून आणि या आवडीचं रूपांतर आपण कसं आपल्या दैनंदिन जीवनात करतो त्यावर सर्व काही अवलंबून असते. कोणाला खेळाची आवड असते, कोणाला फिरण्याची आवड असते, कोणाला प्रवासाची आवड असते, कोणाला देवदर्शनाची आवड असते. अशा विविध आवडीनिवडी प्रत्येक जणामध्ये असतात, पण त्या आवडीनिवडीचा उपयोग आपल्या मानवी जीवनात आपण किती करतो हे महत्त्वाचं असते. अशाच एक प्रवासप्रेमी आणि सोबतच देवदर्शन म्हणा की पर्यटन स्थळाला भेटी देणे अशी आवड असणारे राजूभाऊ हिवसे हे अमरावती येथून आपल्यासोबत जुळलेले आहे. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंग, त्यांच्या आयुष्यातील प्रवास हा कसा असतो, त्यांचं आयुष्य काय आहे हे आपण बघणार आहोत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. ही आवड कशी पूर्ण करता येईल यासाठी ते नेहमी झटत असतात. तर आपण आपली आवड कशी जोपासली जाते हेच राजूभाऊ हिवसे हे नेहमी करीत असतात. आतापर्यंत प्रयागराज सारखे तीर्थक्षेत्र फिरून आलेले राजूभाऊ हिवसे आपल्यासोबत जुळलेले आहे, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना आपण आपला परिचय करून द्यावा.
राजू पंजाबराव हिवसे, राहणार लक्ष्मीनगर, झेंडा चौक.
राजू, आपण नेहमीच प्रवासासाठी निघत असता आणि उद्या पण तुमचा प्रवासाचं नियोजन आहे. या अगोदर तुमचं पाच तारखेचं नियोजन होतं, परंतु तुमचं काहीतरी नियोजनामध्ये बदल झालेला आहे.
हो. हा.
नेमकं काय कारण होतं प्रवासाचा बदलाचं, काय कारण होतं?
ते थोडं लग्न होतं हां सतरा तारखेला. त्याच्याच्यानं मग आपण हे केलं, मी म्हणलं आपण जर कोणाच्या लग्नात नाही गेलं तर आपल्या मुलीचं लग्न आहे, त्याच्याच्यानं मग म्या एकोणीस तारीख हे ठरवून घेतली. हां मग
आतापर्यंत आपण कुठे कुठे प्रवासाला गेले होते?
पहिले केलं मी वैष्णोदेवी. वैष्णोदेवीवरून आलो आणि मग केलं दोन हजार चोवीसमध्ये रामजीचं ओपनिंगवर, रामजीच्या मंदिरावर. रामजीच्या मंदिरावरून मग म्या घेतलं, मग केलं, मग तिथून मग म्या गोरखपूर, गोरखपूरवरून मग गेलो मी बाबाधाम. बाबाधामवरून गेलो मग मी ग गंगासागर, कलकत्त्यावरून. गंगासागरहून मग केलं म्या ओ हे जनार्दनपुरी. मग तिकून आल्यावर मग म्या केलं पंढरपूर.
नेमकं या प्रवासामागं तुमचा उद्देश काय आहे?
चला बा, आपण एवढी तरी करणारी माणसं आहे, आपल्या याच्यानं रेल्वेच्यानं जाणं नाही होत, हे नाही होत, हे सायकलनं आपली कसंही आपला प्रवास होते, एकूण एक स्थळ पाहायला भेटते आपल्याला. रेल्वे जर गेलो तर आपल्याला एकही मंदिर पाहायला नाही भेटत, कुठं पाहायला नाही भेटत, रोड पाहायला भेटते सबंध, जे काही रोडवर मंदिर आहे जे काही आहे ते संपूर्ण आपल्याला पाहायला भेटते. आपली मनोकामना हेच होती पहिल्यापासून का आपण सायकलनंच प्रवास करू. आतापर्यंत मी आज सायकलच चालवली. हो.
आपण किती वर्षापासून असा प्रवास करत आहात?
मी आता हे पाचवं वर्ष आहे मला.
पहिल्या वर्षीचा प्रवास आपला कुठून कुठपर्यंत होता?
पहिल्या वर्षीचा प्रवास केला मी इथून हे आपलं गोवा, गोव्यावरून मग गेलो मी वैष्णोदेवी, वैष्णोदेवीपासून मग म्या अयोध्या, अयोध्यावरून मग इकडे गेलो मग गंगासागर हे संपूर्ण जनार्दनपुरी, मग आलो मग गेलो पंढरपूर.
हा,
पंढरपूर आता मला जायचं आहे तिरुपती बालाजी, कन्याकुमारी, आपलं तिरुपती बालाजी, रामेश्वर, कन्याकुमारी, हे
अमरावती ते तिरुपती यांचा जो टूर आहे, सोबतच त्यांचं बालाजी दर्शनाला ते जाणार आहे. रामेश्वर, कन्याकुमारी, विशाखापट्टणम सह हा सर्व टूर ते करणार आहे. पण निश्चितच हा टूर करताना साधा सोपा टूर नाही, तर हा संपूर्ण सायकलवर असणारा टूर आहे, हे विशेष. आणि वय जर बघितलं तर त्यांचं जवळपास बहात्तर एवढं वय आहे. या वयात ते या मोठ्या टूरवर जाणं म्हणजे एक साहजिकच आहे. आता तुम्ही जेव्हा यांचं बघा, तुम्ही वास्तव बघा की जेव्हा त्यांनी हातात त्यांची पाठी जर धरली तर त्यांची पाठी पण त्यांना त्यांचे हात थरथर कापत आहेत. आणि अशाही स्थितीत ते तिरुपती सारख्या मोठ्या स्टेशनवर जाऊन आणि तेही प्रवास करता, हा महत्वाचा विषय आहे. फक्त एक आवड. राजूभाऊ, एक विषय महत्वाचा आहे की हे सर्व करत असताना तुमचा परिवार तुमच्या भागा बाजूने आहे की परिवारांचा यासाठी विरोध वगैरे होत नाही का?
काहीच नाही विरोध माझ्या. आपण म्हणजे चांगले कामं थळ करून राहिला देवस्थानचं. इकडे तिकडे जर गेलो असतो तर आमच्या घरच्या लोकांना नाकार केला असता. हे आपण चांगले हे करून राहिलो. तिकून आल्याबरोबर मी मावंदही करतो, मावंद केल्याशिवाय मी सोडत नाही. पाचशे पाचशे लोक जीव घालतो, एवढी केलेल्याच्या भर. आपल्या घरच्या लोकांचा काहीच यांच्यात हे नाही, विरोध काहीच नाही. हो,
आता हा जर विचार केला की एवढी तब्येतीचा विचार केला, वयाच्या हिशोबानं जर विचार केला, ते एवढ्या दूरचा टूर आपण साधारण व्यक्ती पण करताना दहा वेळ विचार करतो. यांचा परिवारांचा सुद्धा यांना सहकार्य आहे, पण तेवढीच काळजी पण आहे.
तरी पण त्यांची जे इच्छाशक्ती आहे, त्यांच्या इच्छाशक्तीला ते कुठेही मागे पुढे न होऊ देता आपली इच्छाशक्ती कशी पूर्ण होईल यासाठी ते प्रयत्न करीत असतात. आणि राजूभाऊ, आपण जे आतापर्यंत जे टूर केलेले आहे त्यामध्ये तुमचे काही चांगले अनुभव तुम्ही सांगू शकता का?
मला सर्व इकडे अनुभव होत आले. मी तेव्हा वैष्णोदेवीला गेलो, इकडे गेलो, तेव्हा की मला काहीच सायकलमध्ये माझी सायकल बी पंक्चर नाही झाली, काहीच नाही. कोणा मला धक्काही नाही दिला, काही कोणाला मला हे नाही, छेडछाड नाही, हे नाही, काहीच नाही. मला कुठेही गेलो का मला सहकार्य होत. मला योगी बाबांना सहकार्य केलं. योगी बाबा म्हणे त्यासारखा मा माणूसच नाही म्हणे, म्या लय पाहिलं म्हणे, असं मी लय हिंडलो म्हणे, पण त्यासारखं पर्यटक माझी मग दोन हजार चो चोवीसमध्ये मला हेमा मालिनीने मला हे दिली, एक रामजीची ईट दिली मला तिथं. ईट मला हेमा मालिनीनं घेऊन ईट दिली मला, दीड लाख रुपयाची ईट होती ते. ते लोक मागे मला अमिताभ बच्चनचं म्हणजे मी दोन लाख रुपये देतो. मी म्हटलं नाही, मला हेमा मालिनीनं तिथं पर्यटक याच्यात तर तिथचे पोलीसवाले म्हणे काका तुम्ही खिशात काहीच नाही आणा, तो या तर म्हणे चार वाजता तुम्हाला आम्ही सोडतो. आम्हाला योगी बाबाचा फोन आला म्हणे ते सायकलवाले काका आहेत त्याले अंदर सोडा म्हणे, खिशात काहीच नाही आणा तुम्ही. जर पैसे असले तर काही नाही, चिठ्ठी नाही, काहीच नाही म्हणे. जर चिठ्ठी जर आदळल्या गेली, काही आदळल्या गेलं म्हणजे तुमच्या खिशात, तर तुम्हाला अंदर जायची परवानगी मिळणार नाही म्हणे. मग माझ्या संग मग मग हेमा मालिनी संग मुलाखत, अमिताभ बच्चन संग, सर्व संग, तिनं मग मला दीड लाख रुपयाची ईट दिली. कोण दिली आणून कुठं नाही, रामा समोर आणून ठेवून दिली ईट रामजीची. जो अठराशे एकोणीसची ईट आहे एक ईट.
आता जो टूर आहे तो आपला किती दिवसाचा राहणार आहे?
दीड महिन्याचा टूर आहे, दीड ते पावणे दोन महिने.
दीड महिन्याचा. आणि या टूर मधलं सर्व नियोजन आपलं कसं राहते मग?
मग आपलं सायकलवर माझी जेवाची व्यवस्था राहते, गंज राहते, तवा राहते, सगळं सामान राहते खाप्याचं. दिवसभर मी जेवण करत नाही, चाय पेत चालतो. चाय पेत संध्याकाळी बारा वाजता मग मी आपला तीन चुला मांडतो, तीन गोटे मांडतो, त्याच्यावर माझा खाना हे करतो. मी याचं हॉटेलचं खात नाही, माझ्याजवळ सह सहकार्य सामान राहते सगळं.
बरं, आता जर तुम्ही जवळपास दीड महिन्या म्हणता तर मग दीड महिन्याचं सामान म्हटलं तर जवळपास एक पोताचा कमीत कमी गव्हाचा रेंज विषय विचार केला तर एवढा आपण घरी घेऊन जाणार का की तुमचं मग
घरून घरून नाही नाही घरून मी उद्या घेईन तर मी पाच किलो घरून आटा देते. मग आता ज्या पाच पाच किलोच्या आट्याच्या दोनशे रुपयाच्या थैल्या भेटते ना मला, मग रस्त्यानं त्या थैल्या घेत चालतो मग मी, झाल्या का थैल्या घेत चालले आपले. मग
आता मधामध्ये तुम्हाला कोणी काही सहकार्य वगैरे करतात का? असं सायकल दिसला आणि एवढा दूरचा
मी सहकार्य सहकार्य मी घेत नाही सर. ते घेतले तर मग माझे म्हणते लोक, म्हणते मग काही लोक मी आता या अयोध्यात गेलो, बुढा म्हणते झेंडे लावून घेते पैसे मागत चालले. मी कोणालाच नाही, फक्त मी मला पाच रुपयाची चार पाच तो चार पाच जण राजा मी समोर नेतो, मी कोणाची मदत घेत नाही. मला या याच्यावर वैष्णोदेवीचे जे अनुभव घडले, ह्या अयोध्याचे वाक्य मला लोक म्हणते झेंडे लावून घेतले त्या बुढ्यानं, त्याला म्हणते शंभर रुपये दिला, म्हणते समोरला माणसाने सांगते तो बुढा पैसे मागत चालला म्हणते, माझी इज्जत खतम होते सर. म्हणून मी कोई कृपया नाही, मी आताच बँकेतून पैसे काढले, मी घरूनच पैसे घेऊन जातो सर. आता नाहीच नाही तुम्ही वीस हजार घेऊन जाईल. जर मला जर पैशाची हे पडली तर माझी पो पोरगी मला पैसे कोणाचे असे तुमच्या ह्याच्यावर पाठवते, मग पाठवते ते.
आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, दीड महिन्याचा प्रवास आणि कोणत्याही आज टेक्नॉलॉजीचा ते वापर करत नाही. त्यांचा जर मोबाईल म्हटला तर साधा मोबाईल आहे, त्यांचा मोबाईल जरी बंद असला तर त्यांना अशा प्रकारचा हा साधा मोबाईल ते स्वतः घेऊन जातात.
साधारण
हा मोबाईल कधी बंद पडतो त्यांना कळत नाही, कारण आम्ही जेव्हा फोन लावले त्यांचे मोबाईल बंद असतात. आणि अशा स्थितीत आज टेक्नॉलॉजी आहे, एटीएमचे वापर होतात, अशाही स्थितीत त्यांना प्रश्न पडतो की कॅश वापरणे आणि या गोष्टी ते प्रवासात करतात. आणि आर्थिक जोखीम ही महत्वाची आहे. आणि मधात जर अशी काही अडचण आली का गाडी सायकल पंक्चर झाली किंवा आता विषय करा, आता सध्याच्या स्थितीत पावसाळा सुरू आहे, पावसाळ्यामध्ये पाऊस कुठे लागेल, कशा प्रकारचे लागेल आणि ते सायकल चालवणं म्हणजे हवा कशा प्रकारची सुटू शकते, एवढ्या मोठे प्रश्न त्यांच्या समोर आहे. पावसाचा प्रश्न आहे, हवेचा प्रश्न आहे, एवढा सारा प्रश्न असताना फक्त एक आवड म्हणून, कुठेतरी जिज्ञासा म्हणून हे त्या प्रवासाला निघालेले आहेत. उद्या सकाळी
नऊ वाजता नऊ वाजता जाणार आम्ही
उद्या सकाळी ते लक्ष्मीनगर इथून इथे दिले आहे, जवळपास हे उद्या सकाळी लक्ष्मीनगर झेंडा चौक अमरावती येथून कोणीही सोबत नसताना एकटे सायकलनं प्रवास करणार आहे.
एकटेच.
आपण सर्व न्यूज मराठीची टीम त्यांच्या सोबत आहे. निश्चितच उद्या आम्ही तुमच्या सोबत येणारच आहोत, तुमच्या तुम्हाला शुभेच्छा देणारच आहोत. परंतु आपला हा प्रवास सुखाचा, समाधानाचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्यदायी जावो, ह्यात आम्ही न्यूज मराठी कडून शुभेच्छा देतो. मी नितीन पाटील मुळे, अमरावती.
संपूर्ण जगभर एकवीस जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आज रिसोड येथे हा योग दिनाचं औचित्य साधून उ ब महाविद्यालय आणि पोलीस स्टेशन रिसोड यांच्यासह वाकद येथे दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी योग साधनेद्वारे येथील योग प्रशिक्षक समाधान छत्रे आणि इंगळेसर यांनी नागरिकांना योगाचे धडे दिले. दररोज हे योग प्राणायाम केले तर तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल असे आवाहन प्रशिक्षक समाधान छत्रे आणि कालिदास इंगळे यांनी केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
आज हा योग दिन साजरा करून खूप छान अनुभव आला आणि पोलीस विभागाचं दैनंदिन जे कामकाज आहे हे एक अनियमितसारखं असते. त्या निमित्तानं हा जो योग दिन आहे हा आज एकदम सरांनी जे काही योग घेतलं याच्यामुळे खूप आनंद वाटला. मेडिटेशन केल्यामुळं आणखी तणावमुक्त जीवन झालं आहे आणि हा योग दिन फक्त एकच दिवस नाही तर रोज हे साजरा करून आपल्या आरोग्याची आपण काळजी घेणं आवश्यक आहे. आणि आरोग्य चांगलं असेल तर सर्वच आपण आपल्या ड्युटीला न्याय देऊ शकतो आणि आपलं शरीर चांगलं असेल तर आपण एक शांत मनानं कामसुद्धा करू शकतो. धन्यवाद.
नक्कीच आपले ठाणेदार रिसोड पोलीस स्टेशन ठाणेदार चव्हाण साहेबांनी या योग दिनाचं महत्त्व पटवून सांगितलेलं आहे आणि योग हा एक दिवसापुरता न करता हा सातत्याने दररोज करावा असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. त्यांना अतिशय तणावमुक्त असं आज जाणवलेलं आहे. तर त्याबाबत आपण योग शिक्षक सरांना आपण एक विचारूया की सर, आपण हा योग दिन आपण साजरा केला आहे, ते पोलीस स्टेशनला केला आहे आणि आपण या ठिकाणी हां कॉलेजला देखील केलेला आहे.
बगडिया कॉलेजला.
तर या ठिकाणी आपण योग दिन साजरा केला तर आपण हे शिक्षण हे नेहमी देत असता आणि या योग योगाचं महत्त्व आपण कसं विशद कराल, आपल्या शब्दात सांगा.
खरं तर जो धावपळीचा आपला योग आहे, सगळा जीवन सगळं धावपळीचं, बरोबर, रोजची सगळी धावपळ आहे, ताणतणाव आहे, त्या त्यासाठी कुठेतरी आपल्याला थोडंसं मनशांतीची आवश्यकता आहे आणि मनशांती करण्याकरिता आपल्याला योग हा अतिशय चांगला पर्याय आहे.
रोज जी धावपळ होते.
त्या योगानं, आणि हा योग फक्त एक दिवस न करता रोजच करायला पाहिजे. प्रत्येक दिवशी आमचे वेगवेगळ्या प्रकारचे शिबिरं असतात. इथे आर्ट ऑफ लिव्हिंगचं काम करतो आम्ही. तर आर्ट ऑफ लिव्हिंगचं एक हॅपीनेस प्रोग्राम म्हणून सहा दिवसाचे शिबिर असते. त्या सहा दिवसाच्या शिबिरामध्ये तुम्हाला योग, ध्यान, साधना ह्या सर्वच गोष्टीचं पूर्ण नॉलेज, त्यानंतर जीवन कसं जगायचं ह्या प्रत्येक गोष्टीची माहिती तुम्हाला त्या शिबिरामधून मिळेल. तर अवश्य करावं.
नक्कीच सर, आपण या ठिकाणी योग दिन साजरा केला त्याबद्दल आपला एक योग शिक्षक म्हणून आपण या ठिकाणी यो योग दिन साजरा करून या ठिकाणी जे मार्गदर्शन केलं, या ठिकाणी जे पोलीस स्टेशन विभागाला आणि काही गावातील नागरिकांना जे आपण या ठिकाणी योग त्यांच्याकडून करून घेतले आणि त्याचं त्यांना शिक्षण देऊन त्याचं महत्त्व रोजच्या जीवनातलं पटवून दिलं आणि तणावापासून आपल्याला रोजच्या धावपळीतून कसं मुक्त होता येईल, काही वेळाकरिता का होईना ते आपण या ठिकाणी या सर्वांना तणावमुक्त केलं. त्याबद्दल आपला न्यूज मराठीच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. न्यूज मराठीसाठी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
उमरखेड तालुक्यातील नागपूर येथील जिल्हा आणि विभागीय स्तरावर प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळवलेल्या शाळांना आज उमरखेडच्या उपविभागीय अधिकारी मुळे यांनी भेट देऊन शाळेच्या पहिल्या दिवशी येणाऱ्या बालकांचे गुच्छ देऊन स्वागत केले. तसेच गावकऱ्यांनी राबलेल्या एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत शाळेत प्रवेश केलेल्या तेरा बालकांच्या नावाने प्रत्येकी एक वृक्षाची लागवड करण्यात आली. यावेळी अधिकारी मुळे यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन केले आणि शिक्षणाचे महत्त्व सांगून नागपूर येथील शाळेतील सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले. विशेष म्हणजे या शाळेमध्ये शिकणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी स्वतःच्या मुलांना इंग्रजी माध्यमातून काढून या शाळेत दाखल केलं आहे. हा एक मोठा बदल असल्याचं मत उपविभागीय अधिकारी मुळे यांनी व्यक्त केलं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन कदम यांनी. पन्हाळा तालुक्यातील आरळे येथील वडिलोपार्जित मिळकतीवर खोट्या सह्या आणि अंगठ्याच्या आधारे बेकायदेशीररित्या ताबा मिळवून फसवणूक केल्याची धक्कादायक घटना तब्बल पंचवीस वर्षाने उघडकीस आली. या घटनेबाबत सख्या भावासह चौघावर कोडोली पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झालाय. पन्हाळा तालुक्यातील आरळे येथील वडिलांच्या नावे असलेली मालमत्ता हिस्सा मिळकतीवर एकूण दहा जणांचा वारसा हक्क आहे. मात्र चार मे दोन हजार रोजी आरोपींनी संगनमत करून इतर वारसांना अंधारात ठेवले. आरळे येथील फिर्यादी महादेव मारुती जाधव आणि इतर वारसांच्या बनावट सह्या आणि अंगठे असलेले खोटे करारपत्र तयार करून ते आरळे ग्रामपंचायतीत सादर केले. या बनावट कागदपत्राच्या आधारे त्यांनी मिळकतीची नोंदणी करून संपूर्ण जागेवर घराचे बेकायदेशीररित्या बांधकाम केले आहे. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर महादेव जाधव यांनी पन्हाळा येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाच्या आदेशानुसार या प्रकरणी कोडोली पोलीस ठाण्यात दोषी भाऊबंदावर गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडग, सहाय्यक पोलीस गजानन सिद्ध आणि हवालदार रामराव पाटील आदी तपास करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण मस्कर यांनी.